दिल्लीवर जो अन्याय झाला होता मुंबई केंद्र जाऊ आणि तीच त्यावेळी काय घडलं होतं तुम्ही पार्वच्या दिवशी गेला होता हो। जुन्नर जुन्नरला नाव सांगा आधी तुमचं माझं नाव जे आई म्हणतात वय किती सत्तावीस आणि काम काय करता मी शेतीच करतो मग कधी नोंदणी केली होती तुम्ही बांधकाम काम करा कुठं गेली नाव माहिती आहे त्यांचं राय द्या रो द्या सांगू बर तुम्ही पैसे किती भरले त्यांच्याकडून आणि फॉर्म भरायला पाचशे रुपये घेतले होते त्यांनी नंतर परत त्यांनी माझ्याकडून हजार रुपये घेतले हजार रुपये कशासाठी घेतले ऑनलाइन घेतले भांडी भेटणार तो पण दिलं त्यांनी मला आणि मग हजार रुपये पाठवायला सांगितले भांड्याचं सेट दे देतो हजार रुपये लागतील आणि तुम्हालाही भांडी पाहिजे होती म्हणून तुम्ही हजार रुपये दिले बर मग भांडी मिळाली का तुम्हाला नाही भेटली किती दिवस नाही भेटली दोन वर्ष झाले आता भेटली नाही दोन वर्षापासून भांडी देणार काय घडलं तिथं एक लेडीज होती तिला आम्ही असा असा अर्ज केलाय भांड्यांचा तर आमच्या अर्जाचं काय झालं म्हणून तुम्ही आम्हाला टोकन दिलाय तुम्ही म्हणले पंधरा दिवसांनी महिन्यानी भांडी भेटतील म्हणून तर त्यांना म्हटलं ते म्हणले तुम तुमची भांडी ऑगस्ट मध्येच भेटले म्हणजे आली होती तेव्हा तुम्हाला कॉल केला होता तर मी बोलले की मला कॉल आलाच नाही तुम्ही दाखवा मला कधी कॉल केला आहे तर ते म्हणले आम्ही काय रेकॉर्ड ठेवत बसू का सगळ्यांचंच आणि त्यांनी जिथं माझं नाव आहे ना ते त्यांनी फोन केलेले म्हणजे ज्यांना ज्यांना कॉल केलेला त्यांना तर मला त्यांचा कॉल आलाच नाही बरं मग त्यांचा असं ती, ती मला जास्त बोलायला लागली तू निघीतून आम्ही काय या सगळ्यांचं रेकॉर्ड ठेवत बसू का असं तसं मला बोलत होती मग मी तिला बोलले मी तुम्हाला पैसे दिलेत मग तुमचं काम आहे ना मला सांगणे माहिती देणे हे काम आहे ना तुमचं तर ती तिला मला अशी जोरात बोलायला लागली नाही बाबा आम्ही काय आम्हाला काय माहित नाही आता त्याचं काय होईल कधी भेटतील काय आम्हाला काय तुम्ही म्हणताय तुम्हाला भांडी मिळाला आता भांडी येऊन गेले ऑगस्ट मध्ये बर वाद कशामुळे झाला मग तिला म्हटलं येऊन गेलो म्हणजे आम्ही तुम्ही आम्हाला कॉल केला नाही मग आमची भांडी गेली कुठं आम्ही तुम्हाला पैसे दिलेत ना आमची भांडी आम्हाला भेटली पाहिजे ना तर आम्हाला त्यांनी कॉल पण केला नाही आणि त्यांना म्हणला ते सर पुढे त्यांना बोलवा तर ते म्हणले तू कुणाला गेले आणि दोन दिवस येणार नाही मग दुसऱ्या ना दिवस सर तिथे हजर कशी झाली मी त्यांना कॉल पण केला होता त्यांनी माझा कॉल पण उचलला नाही म्हणजे त्यांना तुम्ही तिथून फोन पण केला केला होता तुमच्याकडे नंबर आहे तुम त्यांचा तो नंबर कोणी दिला तुम्हाला त्यांनीच दिलेला आहे मला नंबर त्यांनी बोल नाही उचलला तर तुम्ही असं म्हणजे फोन म्हणजे ते म्हणतात की एक रुपयामध्ये भांडी मिळतात म्हणून तुम्ही काय देत त्यांना जा विचारत होते काय विषय हा हा ते एक रुपया भांडी भेटतात हा तर ते म्हणले इथं फुकाट द्यायला कोणी बसलं नाही तुम्हाला कोणी सांगितलं एक रुपयाच भांडी मिळतात म्हणून शासनाकडून हे एक रुपयालाच भांडी भेटतात ना आणि हे तुमच्याकडून पैसे किती घेतात त्यामुळे आधी पाचशे घेतले नंतर हजार रुपये घेतले म्हणजे असे दीड हजार रुपये घेतले नाही लाच म्हणून तुम्ही पैसे दिले हा मग आला तो दुसऱ्या दुछा दिवशी आला हा दुसऱ्या दिवशी तेव्हा मी घरात होते ना मुलांना घेतलं माझा मुलगा होता तरी तो माणूस मला कॉलवरती घाण घाण शिवाय देत होता त्याचा काय संबंध मला बोलायचा त्याचा काय अधिकार नव्हता ना मी फक्त तिथे जाऊन माहितीच विचारली होती ना त्यांना तर तुम्ही सांगा पुढची प्रोसेस काय आहे ते मी करते ना तर तो मला शिवाय देत होता त्या महिलेला काय तुम्ही असं तिला कायच बोललो नाही आम्ही तिला मी ती विचारलं तू आम्हाला माहिती सांग तर ती आम्हाला जा इथून निघ म्हणली अशी म्हणली ती तर आम्ही काय तिच्या घरी गेलो नव्हतो जिथं फॉर्म भरला आम्ही तिथंच गेलो होतो ना तिला विचारायला आमचं काम आहे ते आणि त्यांचं पण काम आहे आम्हाला सांगणं का कधी येतील काय माहिती ते नाही त्यांचं कामच आहे ना तर ती पण नाही अशी बोलत होती जास्त जोर आणि बोलत होती मग त्यांनी मला काल कॉल केला त्या माणसाने आणि शिव्या गायदे करीत होतं मला मोबाईल मध्ये होता तरी पण तो समोर बोलतच होता मग त्याला समजायला पाहिजे ना का लहान मुलगे रडते आपण शांत बसा मी तरी किती त्याला समजूतीने बोलत होती त्याचा काय संबंध मला बोलायचा झिंजा उठायचा हा झिंजा उकटायचे होते त्याला म्हणा आता इथे म्हणा आता फोन करायचा झिंजा उपटायचं बघ म्हणा मला म्हंटला कोणाला घेऊन यायचं चार माणसं कोणाला घेऊन यायची इथं मी पण येतो त्याला पण ठोकतो मग त्याला म्हणा आता तुला यायची ना ये इथं म्हणा तू आता ये म्हणा विंद असं तू बोल, बोल नाही ना का ना? काय काय बोललाय बिकारीन कुत्रीन बोललाय असं बोललाय त्याची लायकी आहे का असं बोलायची त्याला म्हणा तू आता फक्त इथे माझ्यासमोर नाही तिच्या चार पाच कानाखाली त्या काय ना मग बघ म्हणा तू फक्त इथे म्हणा आता त्याचा काय संबंध मला बोलायचा अधिकारच नाही दिला ना त्याला बोलायला मला त्याने माझे पैसे घेतलेत म्हणजे त्यांनी माझं काम केलंच पाहिजे ना त्यांनी इथं या मला एवढंच सांगायचं त्यांनी माझी भांडी मला द्यावं म्हणजे असं माझी आलेत म्हणजे ते असतीलच ना त्यांनी मला कॉल केला पाहिजे का तुमचे आलेत म्हणून तुम्ही या त्यांनी कॉलच नाही केला तरी तो म्हणतोय का मी कॉल केला आणि मी किती तरी वेळा त्याला कॉल केला नाही चार पाच हजार लोकांना भांडी दिली हा चार पाच हजार लोकांना भांडी भेटली तुला तिला भेटली नाही का मला कॉल आला असता तर मी गेले असते ना मला कॉलच आला नाही याचा म्हणजे याची सगळी अशी कारणच नुसती पैसे खायचं काम करतो हा लुबाडायचं काम करतो आता किती मला मला बोलला असेल पण कोणी असं त्याच्याबद्दल आवाज नसून उठवला ना त्याच्यामुळं तो आता हे करीत होता पावर करत होता त्या दिवशी पण हे कुठं तरी थांबलं पाहिजे ना असं किती तरी यांना तो बोलला असेल तब्बल बारा तेरा मिनिटं तुमचं बोलणं चालू हा बारा तेरा मिनिटं बोलणं चालू होतं माझा बोल काही तर तरी पण तो बोलायचं थांबत नव्हता आणि मी कितीतरी याच्या सहनशील त्याने बोलत होते बरोबर पण आता नाही त्याला म्हणा आता तू इथे म्हणा फोन ठेवला सगळं झालं बिचार आणि काय काय ते घाण घाण फोन ठेवल्यावर मग काय मानसिक लय मला असं असं मला म्हणजे मला आजपर्यंत असं कोणीच बोललं नव्हतं माझं वडील पण नाही बोलले आणि माझे मिस्टर पण नाही बोलले याचा काय अधिकार मला बोलायचा काहीच अधिकार नव्हता याचा बोलायचा त्याचं काम होतं तेच बोललं पाहिजे ना त्याने असं बोलायचा अधिकारच नव्हता त्याचं मग सांगितलं कोण मी माझ्या मिस्टरांना सांगितलं काय झालं विचारते सगळी सगळे रेकॉर्डिंग ऐकल्यावर काय करा म्हणजे आता एवढं घरच्या लेडीज ऐकून घेणार आहे का असं वेगळंच वाटतं वाईटच दुसरा माणसं असं बोलणार म्हणजे त्याला कळायला पाहिजे ना शिवजन्मभूमीत राहत होतो मग त्याला कळत नाही का आया बहिणीला कसं बोलायचं त्याला पण मुलगी कोणी असेलच ना त्याला कोणी अधिकार दिला मला असं बोलायचा त्याचा काय अधिकार आहे त्याला लाज वाटली पाहिजे ना बोलताना असं मी त्याच्या मुलीच्या वयाचे त्यात भान ठेवायला पाहिजे ना काय बोलायचं काय नाही ते असं लोकांचं पैसे लुबाडायचं आणि दुसऱ्यांना भिकाडं म्हणायचं मग माझ्यापेक्षा पेशा भिकारायचा तोच आहे ना आम्ही तर असतील पैशाने गरीब पण मनाने असतील म्हणतात आम्ही असे एखाद्याचं पैसे नाही लुबाडते गरीबांचं तोच भिकारी मी तर त्यालाच भिकारी म्हणते आम्ही नाही भिकारी सरकारी योजना तुमचं हे मध्ये पैसे हा हे पैसेच खातात ना मग हे पैसेच खातात पैसे नाही मागत ना हा पैसे घेतो लोकांकडून असं कितीतरी लोकांकडून पैसे घेतलेले फॉर्म रेन्यू गे लग करायला गेलं तरी हा तीनशे रुपये मागतो पाचशे रुपये मागतो प्रत्येक वेळेस असंच करतो हा